ब्रिटिशकालीन एल्फिन्स्टन पुलाच्या पाडकामाचा मुहूर्त अखेर सापडला असून येत्या शुक्रवारपासून हा पूल वाहतुकीसाठी बंद केला जाईल. शुक्रवारी रात्री 9 वाजल्यापासून हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार असल्याच्या सूचना या वाहतूक पोलिसांनी काढलेल्या आहेत. हा पूल वाहतुकीसाठी मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा पूल बंद झाल्यानंतर मुंबईकरांना मोठ्या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागू शकतो आणि म्हणूनच वाहतूक पोलिसांनी वाहतुकीमध्ये काही बदल सुचवलेले आहेत. दादर येथील टिळक ब्रिज तसेच चिंचपोकळीच्या पुलाचा वापर हा करण्याच्या सूचना या मुंबईकरांना देण्यात आलेल्या आहेत. तसेच जो करी रोडचा पूल आहे त्यावरील वाहतूक ही एक मार्गिका करण्यात आलेली आहे. सकाळच्या वेळेला म्हणजेच सकाळी 7 ते दुपारी 3 पर्यंत करी रोड पुलावरून पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहतूक सुरू असेल, तर दुपारच्या सत्रात म्हणजेच दुपारी 3 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत जे पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे मुंबईकर आहेत त्यांच्यासाठी हा पूल वाहतुकीसाठी खुला असेल. अशा 3 मार्गिका या मुंबई पोलिसांनी सुचवलेल्या आहेत. तब्बल 125 वर्ष जुना एल्फिन्स्टनचा पूल हा शुक्रवारपासून त्याचं जे पाडकाम आहे ते सुरू करण्यात येईल. वरळी शिवडी ते वरळी जो एलिव्हेटेड कॉरिडॉर बनणार आहे त्याला हा नवीन रस्ता हा जोडण्यात येईल. तब्बल 125 वर्ष जुना हा ब्रिटिशकालीन एल्फिन्स्टन रोडचा पूल आहे आणि अतिशय महत्त्वाचा हा पूल आहे आणि हा पूल जेव्हा पाडकामासाठी बंद करण्यात येईल तेव्हा मोठ्या वाहतूक कोंडीचा सामना हा मुंबईकरांना करावा लागू शकतो. जो नवीन पूल आहे तो बनण्यासाठी तब्बल 2 वर्षांचा अवधी लागू शकतो. आपण जर बघितलं तर संपूर्ण परळचा जो भाग आहे त्यामध्ये अनेक रुग्णालय आहेत, टाटा हॉस्पिटल असेल, केईम हॉस्पिटल असेल आणि अशा वेळेला आपत्कालीन स्थितीमध्ये जर कोणाला गरज लागलीच तर 2 ॲम्ब्युलन्स या 24 तास तैनात ठेवण्याचे निर्देश देखील देण्यात आले. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन बोडारेसह सचिन गाड, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.